नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे लाच घेताना अधिकारी एसीबीच्या जाळ्यात सापडल्याची. होय मित्रांनो, अहमदपूर तालुक्यात एसीबीच्या पथकाने केलेल्या कार्यवाहीत लाच घेताना अधिकारी सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अहमदपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे व त्यांचे नगररचनाकार यांच्यावर काही दिवसापूर्वीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केलेल्या कार्यवाहीची घटना अद्याप लोक विसरले नाहीत. तोच अहमदपूर येथील जिल्हा परिषद इरिगेशन पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यावर आज 31 मार्च रोजी लाचलुचपत विभागाच्या पथकाने सापळा लावून कार्यवाही केल्याने अहमदपूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या विभागाने केलेल्या कार्यवाहीनुसार अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार जलजीवन मिशनच्या कामाचे बिल काढण्यासाठी संबंधित अधिकारी हे लाचेची मागणी करत होते. त्यामुळे संबंधितांनी एसीबीशी संपर्क साधून लावलेल्या सापळ्यामध्ये आज हे अधिकारी सापडल्याने अहमदपूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. कारण सलग काही दिवसाच्या अंतरावर एसीबीने केलेली ही दुसरी कार्यवाही आहे.